VAG ऑडिओजमध्ये मी वैशाली तुमचं स्वागत करतेय. घेऊन आली गुंतण्या आतुर फिरुनीचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी आठवण करून देईल, प्लीज माझे आधीचे पार्ट ऐकून घ्या आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया गुंतण्या आतुर फिरूनी भाग 8. मागच्या भागामध्ये आपण पाहिलं कियाराचा केतनला मेसेज आलाय, Wow, you are looking so handsome in this outfit, क्या बात. तो मेसेज पाहून आताही त्याच्या हृदयाची तार छेडली गेली. त्यानं लगेच तिला रिप्लाय करायला घेतला, thanks. तिला रिप्लाय करून त्यानं मोबाईल साईडला ठेवला आणि तिचा पुन्हा रिप्लाय आला, काय करत आहेस, गणपती बसवले? तिचा स्वतःहून रिप्लाय येत आहे पाहून आता मात्र त्याला नीरजच्या म्हणण्यावर विचार करावा असं काहीसं वाटू लागलेलं. त्याची शंका आता खात्रीत बदलू लागलेली की ती खरंच मला मीन्स या केतनला भाव देते. त्याच्या हृदयाची धडधड या विचाराने वाढलेली. तिकडे पर्णी मात्र गणपतीसमोर हात जोडून गणेशाला तिच्या मनातली इच्छा बोलून दाखवत होती. हे बाप्पा, तू आला आहेस तर आता तूच सगळं ठीक करशील. मला माहीत नाही केतन किती अडकलेत त्या मुलीत, पण त्यांना सद्बुद्धी दे, त्यांना त्यांची चूक लवकर कळू दे आणि अशी वेळच येऊ नको की मला कठोर होऊन काही निर्णय घ्यावा लागेल. माझ्याकडून झालेल्या चुका तर सुधारण्याचा माझा प्रयत्न असेलच, बस आता माझ्या त्यासाठी करत असलेल्या प्रयत्नांना यश दे. गणपतीला मनोभावे पाया पडून ती पटकन किचनमध्ये गेली आणि आईसोबत जेवणाचं बाहेर घेऊ लागली. इकडं केतन अजूनही मोबाईलवर होता. मेसेज टाईप करायचा आणि तिला रिप्लाय करून साईडला ठेवून द्यायचा. केतन, आता मोबाईल साईडला ठेव बरं, जेवून घे रे आधी, बाबांचा कडक आवाज आला. हो. तसा त्याने फोन साईडला ठेवला ते सायलेंट करूनच, कारण मोबाईल पुन्हा तिच्या आलेल्या मेसेजमुळे व्हायब्रेट झाला असता तर मेसेज काय आलाय ते न पाहता राहणं त्याच्यासाठी कठीण असणार होतं. सगळे मिळून जेवण करायला बसले. त्यानं त्याचा फोन अगदीच पाण्याच्या ग्लासजवळ ठेवलेला. पर्णी शेजारी बसणार तर तिनं त्यावर चुकून पाणी सांडू नये यासाठी त्याचा फोन दुसरीकडं ठेवावा या हेतूने त्याच्या फोनला हात लावू लागली. तसं त्याने एकदम तिच्याही आधी फोनवर हात ठेवला. काय? त्यानं तिच्याकडे पाहत विचारलं.
अहो पाणी सांडेल ना म्हणून तिकडं ठेवत होते बस. पर्णी उतरली. ओ ओके ओके, ठेवतो मी, म्हणत तो गडबडला आणि त्याने त्याचा फोन त्याच्या डाव्या बाजूला ठेवला. ती फोनला हात लावायला काय गेली आणि त्याचं हृदय क्षणभर थांबलेलंच. आपण काहीतरी चुकीचं करत असू तेव्हाच आपलंच मन आपल्याला खात असतं. म्हणतात ना, चोराच्या मनात चांदणं. केतनचंही तेच होत होतं. पर्णीला मात्र ही छोटीशीच गोष्ट खटकलेली. तिच्या नजरेतून केतनचं हे विचित्र वागणं लपलेलं नव्हतं. आपल्या आसपास वावरणाऱ्या लोकांच्या सवयी एका स्त्रीला चांगल्याच माहिती झालेल्या असतात. केतन यापूर्वी असा कधीच रिॲक्ट झाला नव्हता, त्यामुळे आत्ताच त्याचं हे रिॲक्ट होणं तिला नक्कीच मनात शंका निर्माण करत होतं, सोबतच हर्ट देखील करत होतं. जेवणं झाली आणि पर्णी पुन्हा कामात गुंतली. गणपती असल्याने तिला बऱ्याच गोष्टींची तयारी करायची होती. गौरी आवाहन, त्याची तयारी आणि काही पदार्थही बनवायचे होते. त्यात क्रीतीनेही गणपतीच्या डेकोरेशनसाठीच तिलाच टाइम मागितलेला. तिच्यासाठी नाही म्हटलं तरी हा एवढा गणपती उत्सवाचे 10-11 दिवस बिझीच असणार होते. त्यामुळेच अगदी ठरवूनही ती केतनला वेळ देणं अशक्य असणार होतं. तिच्यासमोर वेगळेच प्रश्न आणि अडचणी उभ्या झाल्या होत्या. केतन मात्र आता त्याच्या बेडरूममध्ये येऊन निवांत बसलेला. तिथं काही रोकटोक असणारच नव्हती. आज तो पहिल्यांदा कियारासोबत इतकं चॅटिंगमध्ये गुंग झालेला. तीच बोलते मग मला काय करायचंय, तिला काही प्रॉब्लेम नाही तर मग मला का असेल, मीही एक फ्रेंड म्हणून बोलू शकतोच आहे. स्वतःच्या मनाला दिलेली पहिली सूट एक मित्र म्हणून बोलू शकतो. पण खरंच ते असंच होणार होतं का, याचा विचार तेव्हा त्याच्या मनाला करावा असं वाटत नव्हतं. तात्पुरता विचार होता तो. कियाराला बहुतेक तो मॅरिड आहे हे माहिती नव्हतं आणि ही गोष्ट स्वतः केतननेही क्लिअर केली नव्हती. त्याची गरज त्याला कदाचित वाटली नव्हती. कोणीतरी पहिल्यांदा केतनकडं एवढं लक्ष देत होतं आणि त्याला खूप स्पेशल फील होत होतं. लग्न झालंय बोललो तर ती कदाचित बोलणार नाही असं वाटलं असेल त्याला, म्हणून त्यानंही ते सांगणं तिला टाळलेलं आणि चाललंय ते चालू देऊ लागला होता. आधी खूप साधा आणि अंगकाठीने बारीक असलेला केतन शाळा कॉलेजमध्ये फारसा कोणाच्यात मिक्स होत नव्हता. त्याला कॉम्प्लेक्स होता त्याच्या दिसण्याचा. तो भिडस्त असल्यामुळे मित्र मैत्रिणीसुद्धा फारसे नव्हतेच. त्यानंतरही सोशल मीडिया जॉईन केल्यावर कोणाशीही स्वतःहून बोलणं त्याला कठीण जायचं. तसा प्रयत्नही त्याने कधी केला नव्हताच. पण इथं मात्र ती कियारा स्वतः पुढाकार घेत होती. खरं तर एकच आठवडा हार्डली झाला असेल कियाराला त्याचं ऑफिस जॉईन करून, त्यामुळे त्यालाही तिच्याबद्दल फारसं काही माहिती नव्हती. आणि आता हे दोघंही एखाद्या कॉलेज बडीसारखे चॅटिंगमधून एकमेकांना जाणून घ्यायचा प्रयत्न करत होते. दोघांच्यात मैत्री होऊ लागलेली.
चुका अशाच तर होत असतात. आधी एक चूक होते आणि मग चुकांची रांग लागते. बस आपण चुकतोय हे कोणाला कळतं तर कोणाला कळत नाही. आणि ह्यातलेच काही जण आपल्याकडून चुका होत आहेत कळल्यावर वेळीच सावध होतात आणि आपला मार्ग बदलतात. आणि काही तर असे असतात, आपण चुकीचं वागतोय हे कळत असूनही आपण काही चुकीचं वागत नाही असं समजून ते तसंच वागत राहतात. यात केतनची नेमकी भूमिका काय असणार होती? इथं केतनचा खरं तर पाय घसरत होता. त्याला ते सध्या तरी कळत नव्हतं. खोट्या आशा मनाला दाखवत असताना तो पाण्याच्या खोल डोहात हळूहळू उतरू लागला होता. ते जाणून बुजून असं म्हणता येणार नाही. तो फक्त प्रेम शोधत होता चुकीच्या व्यक्तीमध्ये. त्याला हे नक्की कधी कळणार होतं हे मात्र गणरायालाच माहिती असावं. पर्णी 4चा चहा ठेवून केतनला पाहायला रूममध्ये आली, कारण तो आज एकदाही बेडरूममधून बाहेरच आला नव्हता. ती त्याला पाहायला मुद्दाम आणि चहासाठी खाली बोलवायलाही जाणीवपूर्वक वर आलेली. पर्णी रूममध्ये आली आणि केतन झोपला वगैरे नसून गूढ हास्यासह मोबाईलवर काहीतरी टाईप करत होता. पर्णी तिथे आली आहे याकडे कदाचित त्याचं लक्ष नव्हतंच. काय करताय केतन? 4 वाजले तर हो, चला ना चहा प्यायला, चहा ठेवलाय मी, म्हणत स्मित करत पर्णी कधी नव्हे ते डायरेक्ट त्याच्या जवळ येऊन बसली. आणि त्याने मात्र एकदम भानावर येत घाबरून फोन लॉक केला आणि दुसऱ्या बाजूला लपवला. त्याच्या चेहऱ्यावर आलेले ते अपराधीपणाचे भाव तिनंही हेरले होते, पण तिनं त्याला तसं दाखवलं नाही. ओ हो का, मग घेऊन यायचा ना वरच, तो हसला. का बरं वर का? चला हो खाली, सर्वांसोबत चहा घेऊ. रोज थोडीच असता तुम्ही घरी, आणि आज काय असेच रूममध्ये बसला आहात? बोर नाही होते का तुम्हाला? एरवी टीव्हीसाठी तरी खाली येता. तब्येत ठीक आहे ना तुमची? तिनं त्याला अगदी काळजीने त्याच्या कपाळ आणि मानेला हात लावून चेक करत विचारलं. हो मी ठीक आहे, मला काय झालंय? बोर ही होतंय खरं तर आज, तो हसला. पण त्याचं हसू पुढच्या क्षणाला विरलं. त्याचं त्यालाच काहीतरी गिल्ट वाटत असणार. बरं म्हणजे तुम्ही ठीक आहात ना? मग झालं तर. ती त्याचा चेहरा एकटक पाहत त्याच्या गालाला स्पर्श करत गोड स्मित करत म्हणाली. त्यावर उत्तरादाखल त्यानंही स्मित केलं, पण ती मात्र त्याला अजूनही डोळ्यात भरून घेत होती. तिचं मन तिलाच म्हणत होतं, तुम्ही फक्त माझे आहात Ketan. I love you so much. आणि तुम्हाला तुमची चूक लवकरच लक्षात येईल. तुम्ही जे आत्ता लपवत आहात, पण तुम्हीच येऊन सांगाल, मला खात्री आहे. तिच्याकडे पाहताना त्याला जाणवलं तिची भिरभिरणारी नजर त्याला ज्या प्रकारे न्याहाळत होती त्याला मात्र ती झेलणं क्षणभर कठीण वाटत होतं. आपोआप अपराधी भाव जमा झालेले त्याच्या डोळ्यात. ती त्याच्याकडे अशी पाहत राहिली होती आणि हे पाहून त्याच्याच मनाला काहीतरी चुकल्याची भावना होत होती.
अशी का पाहत आहेस मला? त्यानं प्रश्न केला आणि त्यावर ती हसली. काही नाही हो, चला फ्रेश होऊन या खाली, मी जाते कारण चहाकडेही पाहायला हवं. आत्ताशी शंकरपाळ्या बनवून झाल्यात, अजून खूप काही राहिलंय. आता एवढा सण होईपर्यंत बिझीच राहील मी. त्यानं विचारलं नसताना आज ती स्वतःच त्याला स्पष्ट करत होती आणि त्याच्याकडे एक क्षण पाहतही राहिलेली. त्याच्या गालावर ओठांची मोहर उमटवण्याची तिच्या मनात तीव्रतेने इच्छा झालेली, पण असं कधी तिनं आत्तापर्यंत केलंच नव्हतं. आधीपासून स्वतःला रोखल्यामुळे आताही तिला तसं वागायला तितकं सहजतेनं जमत नव्हतं. आपण असं काही वागलो तर ते वेगळा अर्थ काढणार नाहीत ना? मी वाया गेलेली मुलगी आहे असं तर समजणार नाहीत ना? एका मुलीने मर्यादेत राहावं, आपल्या वागण्यावरून आपलं कॅरेक्टर कळतं. तिच्या आईबाबांनी ती घटना घडल्यावर सतत तिला दिलेले उपदेश तिच्या मनावर खोलवर परिणाम करून गेलेले. आधीची बिनधास्त पर्णी एक ना एक गोष्ट विचारपूर्वक करू लागलेली. या लवकर, मी आहे खाली, म्हणत ती तिथंच काही क्षण घुटमळत खाली निघून गेली. ज्या प्रकारे ती तिथं घुटमळलेली होती ते त्यालाही समजलेलं, पण तिच्या या वागण्यामागचं कारण काही लक्षात आलंच नव्हतं. एवढ्यात आपण ती यायच्या आधी कियाराशी बोलत होतो हे त्याला आठवलं. हातातल्या मोबाईलचा लॉक काढून पाहिला तर अर्धवट टाईप केलेला मेसेज तो सेंड करायचा राहिलेला आणि तिचे मात्र त्यावर बरेच मेसेज आले होते. केतन बिझी आहे का? काय झालं? Are you there? काही नाही, बोलतो नंतर, चहासाठी बोलावून आलेलं, खाली जावं लागेल, बाय बाय, वेळ मिळाला की मेसेज कर, म्हणत तिनं बायची इमोजी पाठवली. आणि तिच्या या मेसेजने त्याला पुन्हा थोडं गिल्टी वाटलं. आपण मॅरिड असून लपवलं याचं. अस्वस्थतेत त्यानं चेहऱ्यावरून हात फिरवला आणि मोबाईल बेडवर ठेवून फ्रेश व्हायला गेला. तिला अखेर जमलंच नाही तसं वागायला याची रुखरुख मनाला लागून राहिलेली. त्याला आपल्याजवळ ठेवण्यासाठी या सगळ्याची गरज आहे. आपलंही त्याच्यावर प्रेम आहे हे दाखवून देणं गरजेचं आहे हे आता तिलाही चांगलंच कळत होतं, पण तसं वागायला मात्र जमत नव्हतं. आताही तो मोबाईलवर काही करत होता. मी गेले आणि त्यांनी ज्या प्रकारे मोबाईल लॉक करून बाजूला केला ते काय असावं? ते तिच्याशीच बोलत असतील का? तिला त्या विचाराने अस्वस्थ वाटू लागलेलं. तिनं त्याच विचारांच्या धुंदीत कपात चहा ओतला आणि सगळे कप ट्रेमध्ये ठेवून ती सर्वांचा चहा घेऊन डायनिंग टेबलवर आली. पाहते तर तो खाली आलेला. तिच्या सांगण्याला मान देऊन तो आता तरी खाली आला आहे हे पाहूनच तिला समाधान वाटलं. चेहऱ्यावर आताही कसलाही लवलेश न दाखवता तिनं हातातला चहाचा ट्रे टेबलवर ठेवला आणि सर्वांना चहा देऊ लागली. पर्णिका, काय ग, तुझा फोटोग्राफीच्या कोर्सचं काय झालं? माहिती काढलीस की नाही? आईनं विचारलं. हो आई, माहिती काढली आहे. बानेरला आहे ते इन्स्टिट्यूट, एक वर्षाचा कोर्स आहे. फी काहीतरी 40,000 आहे.
पर्णिका, खरंच तू सिरियस आहेस ह्या कोर्ससाठी? केतननं विचारलं. हो, ऑफकोर्स मी सिरियस आहे. काय रे केतन, ती बोलली ना आहे तिला इंटरेस्ट, मग ठीक आहे ना, बाबा म्हणाले. हो हो, मी फक्त विचारतोय. बाणेर किती दूर आहे माहिती आहे ना, ती येऊन जाऊन कशी करणार आहे यासाठी बोललो मी. तिला जमायलाही हवं अपडाऊन करणं. जमेल का नाही जमणार, एकदा पाण्यात पडलं की पोहायला येतच, काही अवघड नाही पर्णिका, आणि थोडी सवय करून घेईल ती, आई म्हणाली. अगं ती कधी बाहेर पडली नाहीये म्हणून म्हणालो, बाकी काही नाही. तिचा निर्णय झालाय तर ठीक आहे, मला काय प्रॉब्लेम असणार आहे. पण पर्णी, ॲडमिशन कधी घ्यायचं आहे बेटा? ॲडमिशन आता सप्टेंबरमध्येच सुरू होत आहेत, पण आता हे गणपती वगैरे सुरू आहेत, त्याची काळजी करू नकोस, आपण सगळे आहोत पर्णिका, तू ॲडमिशन घेऊन टाक. आणि केतन, तू जाणार आहेस हं तिच्यासोबत, तिला ॲडमिशन घ्यायला तू मदत करणार आहेस. मी? बरं ओके, ठीक आहे. त्याच्या मी प्रश्नावर बाबांचे मोठे झालेले डोळे पाहून तो खाली पाहत म्हणाला, मग उद्याच जाऊन करून या ॲडमिशन. काय केतन, कारण परवा गौरी आवाहन आहे, परवा जमणार नाही, आई म्हणाली. काय उद्या लगेच? अगं असं काय करतेस, उद्या मला ऑफिस नाहीये का? उद्याचा एक दिवस लेट जा, काही होत नाही, बाबा म्हणाले. ठीक आहे, बघतो. बघतो बिकतो नाही, जाणार आहेस, कळलं का केतन? बाबा आदेश वजा म्हणाले. बरं हो जातो, तो थोडा वैतागून म्हणाला. वैतागायला काय रे होतंय केतन, आई म्हणाली. अरे यार, हो जातो म्हणालो ना आई, काय कटकट आहे यार. शेवटचं वाक्य तो तोंडातल्या तोंडात पुटपुटला, पण पर्णीला त्याचं ते पुटपुटणं ऐकू गेलेलं. तो त्याचा चहा संपवून उठला आणि पुन्हा सरळ वर जायला निघाला. आणि आता वर काय आहे, चल जरा गणपती डेकोरेशनला मदत कर, आई म्हणाली. आता आहे ना कौस्तुभ, कृती हे आहे, मग आणखी मी कशाला? तसंही माझं काही पटत नाही तुम्हाला. न पटायला काय झालं? आपल्या घरात काही आहे तर पुढाकार घेऊन करावं केतन, तुला कसलाच इंटरेस्ट नाही का? बाबा म्हणाले. मी काय बिनकामाचा आहे असंच वाटतं ना तुम्हा सर्वांना, एकतर एकच दिवस सुट्टी असते. ओ दादा, मलाही एकच दिवस सुट्टी असते हां, पण मला आवडतं हे सगळं करायला, कौस्तुभ म्हणाला. हो, मलाही तर एकच दिवस सुट्टी असते कॉलेजला. आणि केतन भैया, माझे पैसे दिले नाहीयेस, ते दे बरं आधी, कृती म्हणाली. अगं हो देतो, आहे माझ्या लक्षात, कुठे पळून नाही चाललोय, उद्या ऑफिसला जाताना आठवण कर, देतो. अरे पण उद्या तर वहिनीसोबत जाणार आहेस ना तू ॲडमिशन घ्यायला? हो ग, तेच ते, तेव्हाच आठवण कर, मी देतो. आता वॉलेट वर आहे.
ठीक आहे म्हणत कृतीनं तोंड वाकडं केलं. आता कौस्तुभ, केतन आणि कृती तिघही डेकोरेशनचं काम पाहत होते. आई सुद्धा हेल्प करत होती आणि पर्णी रात्रीच्या आरतीसाठी दुर्वा नीट करू लागलेली. आरती आणि रात्रीच्या जेवणानंतर पर्णी पुन्हा सगळी आवराआवरी करण्यात बिझी झाली. इकडं केतन आत्ताही त्याच्या बेडरूममध्ये मोबाईलवरच बिझी होता. कियाराने त्याला चांगलंच बोलण्यात गुंतवून ठेवलेलं. आपण जे काय करतोय ते चुकत आहे याचं मनात गिल्ट वाटूनही तो तिच्याशी बोलायला स्वतःला काही रोखू शकत नव्हता, कारण ते बोलणं त्या क्षणाला तरी त्याला हवं हवंसं वाटणार होतं. पर्णिकाला आज पहिल्यांदा कधी एकदा आपलं काम आटोपतंय वर बेडरूममध्ये जातोय असं झालेलं.
आणि आपण
ती तिचं काम आवरून वर आली तर केतन बेडवर आडवाही झालेला. पाहते तर त्याची झोपही लागलेली बहुधा. खरं तर त्याचं तिच्यासोबत ॲडमिशन घ्यायला जाण्यासाठी एवढे आडेवेडे पाहून तिला आता त्याला स्पष्टच त्याचं काय नेमकं मत आहे हे विचारायचं होतं, पण त्याला झोपलेला पाहून मग मात्र ती नाखुशीने त्याच्या बाजूला जाऊन झोपली. त्याचं मत काही असलं तरीही मी माझा हा निर्णय बदलणार नाही. मुळात त्यांना ही भीती वाटते का शंका की मी काहीच करू शकणार नाही, अन असं असेल तर त्यांचा हा गैरसमज मला दूर करायलाच हवा. ती मनाशी काहीतरी ठरवत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी पर्णी उठली आणि सकाळचा नाश्ता आणि जेवणाचीही तयारी करण्यात बिझी झाली. ॲडमिशन घ्यायला जे जायचं होतं. पर्णी ऐक, जेवणाची तयारी झाली असेल तर तू नाश्ता करून तुझं आवरून घे बरं, आधी जायचंय ना तुला ॲडमिशन घ्यायला. हो आई, जेवणाची तयारी झालीये, नाश्ताही रेडी आहे, मग नाश्त्याचं घेऊ बाहेर? अगं हो घे, विचारते काय आहेस. आईनं सांगताच तिनं नाश्ता बाहेर घेतला. सगळे आधीच टेबलवर जमलेले. तिनं स्वतःसह सर्वांना नाश्ता सर्व केला आणि तीही नाश्ता करू लागली. नाश्ता वगैरे झाला तसं पर्णी तिचं आवरायला तिच्या रूममध्ये पोहोचली. फ्रेश होऊन तिचं तिनं पहिलं आवरायला घेतलं. ती ऑलरेडी तिच्या स्वप्नांच्या दृष्टीने एक पाऊल पडते आहे या विचाराने अतिशय खुश फील करत होती. केतनचे घड्याळ घालायचं राहिलेलं तेच घ्यायला तो वर आलेला. थोडं लावलेलं दार त्यांनी उघडलं आणि आत येतो तर ती तिच्या ड्रेसची चेन लावू पाहत होती, जी तिच्या हाताला येत नव्हती. त्यानं पाहून तिच्याकडे थोडं जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं. तो आला आहे पाहून तिचं मात्र हृदय धडधडू लागलेलं. पर्णी, माझं घड्याळ पाहिलंस का? हो, हे काय इथेच आहे. मागे न पाहता म्हणत तिनं ते हात लांब करत त्याच्या दिशेने पकडलं. तो चार पावले चालून धडधडणारे हृदय सावरत आत आला आणि त्यानं ते तिच्या हातून घेतलं आणि लागलीच हातात घालत वळला. आता ही वेगळीच इच्छा त्याच्या मनात होती, पण त्याने स्वतःला जाणीवपूर्वक रोखलेलं आणि तसाच बाहेर जायला निघाला. केतन, एक मिनिट, माझी चेन लावायला हेल्प कराल का? दरवाजा उघडत असताना तिचा आलेला आवाज पाहून तो थांबला.
आजचा पार्ट इथंच संपलाय. बघूया केतनला पर्णिकाच्या जवळ जायचंय की कियाराच्या. कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.